हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता मी निघालो होतो दहाचं दूध आणण्यासाठी. तर दहाचं दूध किती भेटते तुम्हाला दाखवितो आता थोड्याच वेळात. लगेच आता मी जाणार आहे रस्त्यानंतर. रस्त्यात पाणी साचलं होतं माझ्या दरवाज्यात, म्हणजे ही चौकट असल्यामुळं रोड आता नवीन बनला आहे आता, त्याच्यामुळे ही रोडवरी आला आणि चौकट खाली गेली. आता मी म्हणलं विचार करायला लागलो होतो की दूध भेटतंय का नाही, की आता दूध आणायला होतो, खुशीनं जायला लागलो होतो दूध आणण्यासाठी. म्हणलं आता चहा बनवून प्यावा मस्तपैकी. तर आता निघालो होतो काकूच्या घरी. तर काकू दूध आहे का नाही विचारावं मी म्हणलं. तर मला वाटायला लागलं होतं दूध भेटतंय का नाही, की म्हणलं चला आपलं नशीब आजमावावं म्हणलं दूध भेटतंय भेटेल असं वाटायला लागलं होतं. मग मी निघालो होतो, म्हणलं दहाचं दूध आता तुम्हाला बी दाखवतो किती भेटतंय आणि मी बी बघतो दहाचं दूध किती भेटतंय. म्हणजे आज पहिली बार दहाचं दूध घ्यायचं आहे मला तर, कारण व्हिडिओ बी बनवायचं आहे आणि दहाचं दूध बी बनवायचं आहे. तर ही दहाचं दूध एवढं दिलं, अर्धा गिलास भेटला दूध दहाचं. तर आता दहाच्या दुधामध्ये चहा संध्याकाळचा पाच वाजलेत. आता पाच वाजल्यामुळं चहा प्यायला संध्याकाळचा छान वाटतं आहे. आणि मी आता निघालो घराकडं दूध घेऊन. तर हे रोड आमचा असा बनला होता. तर आता हे चौकट मला बी वरी घ्यावी लागेल, कारण का तर ही रोडवरी गेला, चौकट खाली गेली, त्याच्यामुळे इथं पाणी साचायला लागले. तर आता आलो होतो घरी. मी घरी आल्याच्या नंतर म्हणलं आता चहा बनवून प्यावा. तर चहा बनवून पिण्याच्या नंतर जरा भारी वाटेल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आता मी चहा पितो बनवून.